प्रश्न आहे तिथं काही आपल्याला काय ते शिलिन गेलं नाही ना मराठ्याच्या आवडत जायचं नाही पुन्हा आमच्या नागे लागायचं काम करायचं नाही वैयक्तिक प्रश्न आहे दादाला अडचण उभा करणार मराठ्यांचा जर त्रास झाला रे बाबा दादाचा कार्यक्रम झाला कुठलं ताण धरतो पण एकमत ठेवू नका असं आमचा विषय इथं मराठ्याला जर त्रास झाला तर दादाचा खेळ संपला त्यानंतर छगन भुजबळ यांनी या धनंजय मुंडे यांच्या मागणीवर असं म्हटलेलं आहे की असं बोलले असतील तर पक्ष त्यांचा विचार करेल पण त्यांच्यासाठी माझ्याकडे एक काम आहे स्वर्गवासी गोपीनाथराव मुंडे यांनी आपल्यासाठी जे काम सोडून गेलेले आहे ते ओबीसी आरक्षणाचे ते काम आहे आपल्यासाठी तुम्ही त्यामध्ये सहभागी व्हा गोपीनाथ मुंडे यांचं स्वप्न सुद्धा पूर्ण होईल काम तसंच होतं लोकांना अलिबाबा तसलेच कामाला होतो म्हणजे त्याला खेळाल राम मोकळा असा ना मागत त्याला तेव्हा असं ना फुकटाच जातीचा उपयोग करून घेतो फुकताच फुकताच कोणत्या धनगरांचा असल मराठ्यांचा असल मायक्रो विषय असेल ओबीशी असन लमानी समाज असल रजपूत कायकडी असन या अशा गरीब गरीब ज्या जाती आहेत ना यांचा फुकताच उपयोग करून घेतो तेव्हा त्याचा साधितो त्याला तेवढं केलं भारी जमता गेम बोलून लोक का कामाला लावायचे आणि आपण मात्र हमेशा सत्तेच्या जवळ हो राहायचं सगळ्यात नासका ओदिशाला डाग असेल तर छगन भुजबळ म्हणतात द्यापर्यंत काय येत आहे दुसरं त्याला काय येत आहे दुसरं अलिबापाला ते नाचक सगळ्या दिन्याचं सगळं ओबीसीचा मराठीचा वाट करून फुलं त्याला ह्या पापाची थेड करावं लागणार आहे न्यायदेवता ना, का तुझसाठी नाही सगळ्यांसाठी काय नाही हो का देत नाही एक आरोप केला होता की भुजबळ यांच्या डोक्यावर फडणवीसांचा हात आहे त्यावर त्यांनी उत्तर दिलेलं भुजबळ की आपल्यावर जनता जनार्धन हात जनार्दन काय तो कोण जनता नाही जनार्दन नाही तो करामा नाही कोणीच नाही लनात नाही कोणी नाही कोणी नाही कोणी नाही तो ह्या डोक्यावर पापाचा हात आहे आता पापाचा झाडा भरलाय तो कारण तो इतकं पास केलंय गोरगरीब ओबीसी गोरगरीब मराठ्यांच्या दलित मुस्लिमांच्या मध्ये नुसते हमेशा वाद लावले त्याच्यामुळे तो तो इतका लय भोगावा लागणार आणखी तो ठाम झाला बघ आता सुरुवात झाली सुनावणी होती ती सुनावणी घेण्यास खंडपीठाचा खंडपीठासाठी काय मी त्यात बघितलं नाही ते न्यायालयीन प्रकरण आहे त्याच्यामुळे मी त्याच्यावर बोलणार पण नाहीये आणि काय ऑर्डर झाली काय नाही ती पण आपण बघितली आणखी आणि हातात पण आली नाही ती ऑर्डर पण सरकार आहे सरकारची जबाबदारी सरकार हैदराबाद गॅजे नुसार काढलेला जी आर टिकावणार मराठी आरक्षणात जाणार कोण्याचा बापाडवा येऊ दे मराठे जाणार फक्त मराठ्यांनी नवीन जे आर नुसार अर्ज दाखल करणं गरजेचं हे सगळ्या मराठ्यांनी आपण आपल्या गावातल्या गावाच्या जवळ असलेल्या तालुक्यात मोठी बाजारपेठ असली तर तिथं शेतू केंद्र तिथून स्थानिक चौकशी अहवाल आणावं त्यानुसार कागदपत्र जमा करून जात कोणती जात प्रमाणपत्र मिळावं यासाठी सगळे कागदपत्र जमा झाल्याच्या नंतर त्यांनी तहसीलदाराकडे अर्ज द्यावा नवीन जे आर नुसार मराठी अर्ज करायला सुरुवात करावं त्यांच्या कुळात कोणाकडे कोणती प्रमाणपत्र असलं समान आज्ञा असणाऱ्या बांधवांकडे असलं तर त्यांनी त्यांचं शपथपत्र घेऊन अर्ज दाखल करावं मराठ्यांच्या लोकांनी आरक्षणापासून वंचित राहू नये दादा हा प्रश्न असा आहे की रात्री जालन्यातील निलम नगर भागामध्ये ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे यांची अज्ञातानं स्कॉर्पिओ गाडी जाळून टाकलेली आहे पेट्रोल टाकून आणि यामध्ये त्यांनी असा आरोप केलेला आहे ही मनोज जरांगी यांच्या समर्थनाचा गट आहे जर आमच्या गाड्या गाळत असाल तर मनोज जरांगी यांचं घर आणि गाड्या जर गाळल्या तर मग आमचं नाव घ्यायचं नाही बघा मी तर असले कामच नाही कोणाच्या घर जा गाड्या जाळन काय करण काय तर ना ठोक असते सगळं माझले धंदे मी करतच नाही कोण म्हणलं पण ते कोणी जवळ आणि ते कोणी ओबीसी आमदार मला वाटलं दुर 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 ते कालचा विषय झाल्याला विचारता त्याच कोण जाईल त्याचं जायला का घर घराच काळलं गाड्या जर गाळल्या तर मग आम्हाला काही म्हणून त्या प्रकारचं मी कुको लावायला माणूस घरात एखादा तर आपण असले छंद करीतच नाहीत कोणाच्या गाड्या जाळ कोणाच्या पाठीमागून वार कर काय करायचं ना असल मराठ्यांची समोर समोरासमोर करतो काय करायचं ते माझा फागा नाही आणि घरापर्यंत ते स्वप्न बघू दे नका मी भाकरीत तर खा खाओ ते कोणी असलं तरी कुकू लावायला माणूस नाही कुकू लावायला आवला दे आमची आणि महाराष्ट्रात तर राहणार नाही मग मा आम्हाला उग ठवलायचं नाही आणि कोणी तुम्हाला छगीने सांगितलं ते म्हणलं ते मग तुम्ही सांगितलं अस लोकांच्या घर जाय म्हणून दुसरं कोण सांगणार आहे त्याला आधी तेवढा एवढा घरं जावायचं स्वतःचं बीड हाटेल पेटून द्यायचं तेच आहे तो ते पाटणार आहे तुम्ही मागितले तुम्ही त्या कागदपत्र त्याच्या कोणाचं पोराच्या कोणाच्या नावावर तुम्ही ते वाटेल म्हणून त्याचा एवढा जीव चालला होता माझं तेच ते तेच त्याचा युमा उतले तीच तेच एवढा आरोप करते ते ना देते ते सांगितलं असेल ते आले बाबाने यावल्याच त्याला असले हे करायची करायचं लय सवय यावल्या त्यांनी सांगितलं असं घर जाळ्या म्हणून ये ना घर जाळा आ, दादा आता की राज्यभरामध्ये पाऊस होतोय अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांसाठी आता ओला दुष्काळ जाहीर करणं खूप गरजेचं आहे सरकारला कारण शेतकरी खूप संकटात आणि शेतकऱ्यांचं जे नुकसान झालंय शेतकऱ्याच्या मनना जे नुकतं झालंय नुकसान झाले ते मन ऐकून घ्यावं हो। आणि त्या पद्धतीनं सरसकर सगळ्यांना नुकसान भरपाई तातडीनं देणं गरजेचं आहे तुम्ही पंचनामे दिवस करणार परत तुमच्या काही त्रुट्या निघणार तुमच्या काही कायद्याआड येणार त्याच्यात माझ्या शेतकऱ्याचा वपुर होऊन जाणार त्यामुळं कसली विचार न करता कसलाच विचार न करता आता सरसकट शेतकऱ्यांना जे नुकसान झालंय ते शेतकऱ्यांकडून ऐकून घ्यावं आणि त्या पद्धतीनं त्याला त्या धर्तीवर मदत करावी कारण नुकसान झालं लाखाचं आणि तुम्ही द्यायचे तीन हजार याला काही अर्थ नाही शेतकरी खूप अडचणी दे आणि यावढ्या वेळेस कारण हे पूर्ण राज्यात झाले त्यामुळे एवढ्या वेळेस सगळ्या शेतकऱ्याला सरकारनी सांभाळावं कसल्याही निधीचा त्याचा विचार सरकारनं करू नये तुमची निधीच्या अडचणी किंवा नाही हे कारण सांगून शेतकऱ्यांना दुःख ठेवू आता शेतकऱ्यांचं दुःख किमान एवढे वाटून घ्या काही भागात झालं तर काय वाटत नाही काही भागात राहिलं तर काय वाटत नाही पण आता हे सगळ्या महाराष्ट्रातच अतिवृष्टी सारखं झाले त्यामुळे एवढेच मात्र शेतकरी मुख्यमंत्र्यांनी आणि सरकारने सांभाळावं सांभाळाचे बोगस दाखले घेण्यासाठी सरकार काही मंत्री यंत्रणांवर दबाव आणतायत असं विजय वडेट्टीवार यांनी म्हटले त्यामुळं ओबीसी आरक्षणाला हा धक्का लावणं अभिनंदा त्याला लय उभे सुटले सध्या राहुल गांधीला काँग्रेसने सध्यालाच मराठीच्या आरक्षणावर उचलून धरले तुम्हाला दाखवं लागतं काँग्रेस मराठ्याचा ला, मग तुम्हाला तुमचं पोट न भरलं काय की कारण त्याला सांगितल्याशिवाय ते नाही करू शकत काँग्रेस सध्या मराठ्याच्या लेकरांच्या ले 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 मुळावर उठले ले मराठींचं वाटू व्हावं यासाठी राहुल गांधी आणि त्यांचं काँग्रेस सध्यालाच महाराष्ट्रातल्या मराठीचे मागा लागले इथं मराठ्याशिवाय पक्ष नाही भाऊ नसता